काँग्रेस पक्षाचा. राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी तुम संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. राहुल गांधी आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. काँग्रेस पक्षाचा, काँग्रेस पक्षाचा.
अनुराग ठाकूर.
भाजप RSSचं करायचं काय? अनुराग ठाकूरचं करायचं काय? देश के गद्दारों को, देश के गद्दारों को. हरामखोर अनुराग ठाकूरचं करायचं काय? हरामखोर अनुराग ठाकूरचं करायचं काय? जात विचारणाऱ्या अनुराग ठाकूरचं करायचं काय? निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध. अनुराग ठाकरे करायचं काय? ठाकरे करायचं काय? अनुराग धिक्कार असो, धिक्कार असो.
वाले का करने का क्या? काय जात विचारण्याचा करायचं काय?
घोषणा देणार. भाजप के दलालों को, भाजप के दलालों को. अनुराग ठाकूरचं करायचं काय? अनुराग ठाकूरचं करायचं काय? राहुल जी के सम्मान में, राहुल जी के सम्मान में. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
अनुराग ठाकुर की दवाई, खासदार राहुल गांधी के सम्मान में, खासदार राहुल गांधी के सम्मान में. हा आवाज कुणाचा? भाऊ पटेल तुम आगे बढ़ो.
भाजप आरएसएसचं करायचं काय? अनुराग ठाकूरचं करायचं काय? या अनुराग ठाकूरचं करायचं काय? या हरामखोराचं करायचं काय? निषेध असो, निषेध असो, अरे निषेध असो, निषेध असो. अनुराग ठाकरे करायचं काय? ठाकरे करायचं काय? अनुराग, धिक्कार असो, धिक्कार असो.
वाले का करने का क्या? काय? जात विचारण्याचं करायचं काय?
भाजप के दलालों को, भाजप के दलालों को. या अनुराग ठाकूरचं करायचं काय? या अनुराग ठाकूरचं करायचं काय? राहुल जी के सम्मान में, राहुल जी के सम्मान में. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा?
मराठी की हिंदी? Maharashtra प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या सूचनेनुसार आज अनुराग ठाकूर यांनी आमच्या नेते राहुलजी गांधी यांच्या जात विचारली आणि जात विचारल्याबद्दल आम्ही पूर्ण Maharashtra मध्ये आज आंदोलन करत आहे. काँग्रेस कमिटीतर्फे आम्ही आंदोलन करत आहे आणि हे जे लोक आहे यांनी आपली जात दाखवलेली आहे भाजपच्या लोकांनी आणि त्याला पंतप्रधान जे समर्थन करत आहे त्याचा पण आम्ही शहर जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे नरेंद्र मोदी यांचा जाहीर निषेध करतो आणि अनुराग ठाकूरचा पण आम्ही जाहीर निषेध करतो. कारण हे लोक जे आहे, हे लोक जाती धर्माला मध्ये तेढ निर्माण करण्याचं काम हे भाजप सरकार करीत आहे. आम्ही भाजपचा पण निषेध करतो.
काल संसदेमध्ये भाजपाचे जे सांसद आहे, भाजपाचे जे खासदार आहे अनुराग ठाकूर, देशाचं सर्वोच्च असं सभागृह आहे, जे संविधानावरती चालणारं असं सभागृह आहे. सर्वोच्च सभागृहामध्ये खासदार निवडून देतात जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी, परंतु देशाच्या सर्वोच्च सभागृहामध्ये भाजपाच्या जातीवादी खासदारांनी अनुराग ठाकूर यांनी श्री खासदार राहुलजी गांधी यांना त्यांची जात विचारली आणि देशाच्या संविधानावरती चालणाऱ्या सभागृहामध्ये राहुल गांधींना त्यांची जात विचारणं हे खरंच निषेधार्ह आहे. आणि भाजप सरकार वारंवार जातीवादी असल्याची उदाहरणं आपण बघतोय. भाजप सरकार जातीवादी आहे, भाजप सरकारचे खासदार, सांसद, मंत्री जातीवादी आहे आणि या भाजप सरकारचा आणि भाजप सरकारच्या त्या जातीवादी खासदाराचा आम्ही इथं काँग्रेस पक्ष महिला काँग्रेस कमिटीच्या वतीने निषेध करतो. आणि त्या खासदाराचं सर्व संविधानिक याच्यावरती चालणाऱ्या सभागृहामध्ये जात विचारल्या प्रकरणी त्या खासदाराला निलंबित करावं अशी आमची त्या स्पीकरकडे मागणी आहे.
काय नाव आपलं?
दीक्षा पवार, जिल्हा अध्यक्ष, महिला काँग्रेस.